नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील साक्री रोड समर्थ नगरातील बंद घरात चोरट्यांनी केली धाडसी चोरी, रोकडसह दागिने केले लंपास. धुळे शहरातील साक्री रोडवरील समर्थ नगरातील एका बंद घरात धाडसी चोरी झाल्याची घटना उघडकीस आलेली आहे. दरम्यान इंगळे कुटुंबीय 30 ऑक्टोबरपासून बाहेरगावी गेलेले होते. आज घरी परतल्यावर त्यांना घराचा दरवाजा उघडा आणि आतील सामान अस्ताव्यस्त आढळले. चोरट्यांनी घराच्या मागच्या बाजूची सिमेंटची खिडकी तोडून आत प्रवेश केला आणि कपाटातील ऐवज लंपास केला. यामध्ये मुलीच्या शैक्षणिक शुल्कासाठी ठेवलेले 50,000 रुपयाची रोकड, सोन्याचे कानातले, नथ तसेच चांदीचे जोडवे आणि चैन यांचा समावेश आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
माझं नाव रंजना रमेश शिंगडे, राहणार उत्कर्ष कॉलनी, समर्थ नगर, साक्री रोड, धुळे. आम्ही गुरुवारपासून गावाला गेलेलो होतो, 4 दिवसापासून. मग आत्ता आम्ही 7:30ला आलो. वारसा पिंपळनेरला गेलेलो होतो, तिथून आता आलो. दरवाजा लावलेला होता, मग समोरची खिडकी होती दरवाजाची जाळी, तर मग माझ्या मुलगाने दरवाजा उघडला. मम्मी म्हणे आपली खिडकीची जाळी वर आहे म्हणे. मला वाटलं मांजर घुसून गेले असेल भाऊ, म्हटलं जाऊ दे, मग जाळी लाव म्हटलं. जाळी लावायला आलं तेव्हा मधल्या घरात पाहिलं तर कपाटाचं कुलूप तुटलेलं, हे सगळं सामान अस्ताव्यस्त सगळं. मग ते आम्हाला समजलं की चोरी झाली आपल्या घरामध्ये. तर माझ्या घरकुलचे पैसे होते, मुलगीची फी भरायसाठी 50,000 रुपये, 1 ग्रॅमच्या कानातले सोन्याचे, 1 ग्रॅमच्या नाकातला नथ होती आणि 1.75 ग्रॅम चांदीची चैन आणि जोडवे होते माझे. असं सगळ्या वस्तू का चोरीला गेलेले आहेत साहेब माझ्या.